नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, खूप दिवसापासून शेतकरी प्रतीक्षा करत आहेत की पीक विम्याचं स्टेटस कधी बदलेल, कारण प्रत्येक शेतकऱ्याला क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड दाखवत आहे. काही शेतकऱ्यांना अप्रुव्हल आलेला आहे, काही शेतकऱ्यांचं यील्ड बेस होतं गायब झाले, काही शेतकऱ्यांना नॉल दाखवत आहे, काही शेतकऱ्यांचं झिरो होतं, झिरो पण गायब झालेला आहे. अशा खूप शेतकऱ्यांच्या कमेंट गेल्या काही दिवसामध्ये येत होत्या, परंतु पीक विम्याची सध्या अपडेट नसल्यामुळं पीक विम्याविषयी अपडेट आलेली नव्हती आणि त्याबाबत आपण व्हिडिओ पण बनवला होता. परंतु शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्याच्या बाबतीत ज्या ज्या शेतकऱ्यांचं लोकलाइजचा पीक विमा असो, ज्या शेतकऱ्यांचा पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा असो, ज्या ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा चालेला नाही अशा शेतकऱ्यांच्या अपडेट यायला आता सुरुवात झाली आहे शेतकरी मित्रांनो, कारण पीक विम्याचं स्टेटस अखेर बदलायला सुरुवात झालेली आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं स्टेटस बदलले आहेत याची पूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमधून आपण घेणार आहोत. परंतु खूप शेतकरी हे सध्या तरी पाहायला गेलं तर लोकलाइज क्लेमवालेच ज्या शेतकऱ्यांना पीक विमा पडलेला आहे, परंतु <clears throat> post हार्वेस्टचा पीक विमा हा खूप शेतकऱ्यांना पडलेला नाही, कारण काही जिल्ह्यामध्ये फक्त काही मिडटर्मचा पीक विमा पडलेला आहे, काही जिल्ह्यामध्ये लोकलाइजचा पीक विमा पडलेला आहे, परंतु पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा खूप शेतकऱ्यांना आलेला नाही, कारण भरपूर जिल्ह्यामध्ये पोस्ट हार्वेस्ट क्लेमचं वाटप झालेलं आहे, परंतु तिथेही अर्धवट झालेलं आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केला होता अशा शेतकऱ्यांचे पैसे राज्य शासनाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार आहेत आपण म्हणून सांगितलेलं होतं. आणि त्याबाबतच एक मोठी अपडेट आहे शेतकरी मित्रांनो, कारण केंद्र सरकार व राज्य शासनामार्फत जो दुसरा हप्ता दिला जाणार आहे 415 कोटी रुपयाचा नियमाप्रमाणे केंद्राकडून पैसे येणं आपलं येणं बाकी आहे विमा कंपनीला, आणि ते पैसे आल्यानंतरच आपल्या पीक विमाच्या स्टेटसमध्ये बदल व्हायला सुरुवात होईल असं आपण काही अपडेटमध्ये सांगितलेलं होतं. आणि अशीच अपडेट आहे शेतकरी मित्रांनो की आता काही शेतकऱ्यांचे पीक विमा स्टेटस बदलायला सुरुवात झाली आहे. पीक विमा स्टेटस बदलायला सुरुवात झाला याचा अर्थ आपला जो राज्य शासन असून केंद्र शासन असून माननीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान साहेब यांच्याकडून जो एक हप्ता पहिला टाकण्यात आलेला आहे 506 कोटी रुपयाचा, आणि त्याबाबत जी उर्वरित रक्कम 415 कोटी रुपये त्यांच्याकडून येणं बाकी आहे आणि ते पैसे आल्यानंतरच आपल्याला उर्वरित जे पीक विम्याचे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यावर पडायला सुरुवात होणार आहे. महत्त्वाची बाब याच्यामध्ये सांगायचं म्हटलं तर शेतकरी मित्रांनो, राज्य आणि केंद्र शासनाचा जो हिस्सा आहे दुसऱ्या टप्प्याचा तो लवकरच केंद्राकडून टाकण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे आणि ते झाल्यानंतर उर्वरित सर्व शेतकऱ्यांचे क्लेम स्टेटस बदलणार आहेत. त्यामुळं आता वेळोवेळी क्लेम स्टेटस चेक करत राहा शेतकरी मित्रांनो, कारण बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पोस्ट हार्वेस्टचे पैसे दाखवायला सुरुवात झाली आणि तेथील स्टेटस बदललेला आहे. खूप शेतकऱ्यांचे कमेंटही आलेल्या होत्या आणि काही शेतकऱ्यांचा फोन पण यायला होता. तरी बुलढाणा आणि वाशिम या सध्या तरी दोन जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं क्लेम स्टेटस बदललेलं आहे. त्यामुळं इतर जिल्ह्यातील क्लेम स्टेटस बदललेत का नाही याबाबत शेतकऱ्यांनी कमेंट करून स्पष्ट सांगावं. आणि काही शेतकऱ्यांना असाही प्रॉब्लेम येत आहे. काही एका शेतकऱ्यांनी मला पोस्ट हार्वेस्टचा क्लेमचा अमाऊंट दाखवत आहे असे स्पष्ट सांगितलेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये not verification आधार दाखवत आहे. कारण जर तुमचं काही प्रॉब्लेम असेल तर तो प्रॉब्लेम ही लगेच सॉल्व करून तुम्ही घ्या, कारण परत तुम्हाला वेळ मिळणार नाही. काही शेतकऱ्यांचे पैसे आधारला लिंक बँक नसल्यामुळं किंवा DBT नसल्यामुळे हे पैसे तटू शकतात. अशा शेतकऱ्यांची मला कमेंट आली ती बुलढाणा जिल्ह्यातून आणि त्या शेतकऱ्यांनी सांगितलं, जसा तसा मेसेज पाठवला की असं सध्या स्टेटसमध्ये दाखवलं जात आहे. त्यामुळं तिथं त्या शेतकऱ्याला या अगोदर पीक विम्याचं स्टेटसमध्ये अमाऊंट दाखवली जात नव्हती आणि आता कालपासून त्या शेतकऱ्यांना स्टेटसमध्ये अमाऊंट दाखवायला चालू झालेली आहे. कालच्या 19/10/2025 या डेटमध्ये खूप शेतकऱ्यांचे क्लेम स्टेटस बदललेले आहेत. मिळालेले अपडेट वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यात बदललेले आहेत. इतरही जिल्ह्यात स्टेटस बदललेत का चेक करा आणि वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनीही स्टेटस चेक करून पाहावं. कारण ज्या शेतकऱ्यांनी मला क्लेम स्टेटस बदलल्याची रिपोर्ट केला किंवा कमेंट केली अशा शेतकऱ्यांच्या खात्यात आता लवकरच पैसे पडणार आहेत. त्यामुळं ज्या ज्या शेतकऱ्यांचं पोस्ट हार्वेस्टचा क्लेमचे पैसे अडकलेले आहेत अशा शेतकऱ्यांनी आपलं क्लेम स्टेटस चेक करत राहा, कारण इथून पुढे आता क्लेम स्टेटस बदलायला सुरुवात होणार आहे. कारण खूप शेतकऱ्याचं क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड दाखवत आहे. क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेडच्या नंतर जो टप्पा येतो तो टप्पा महत्त्वाचा असतो आणि त्याच्यामध्ये तेच महत्त्वाचं स्टेटस बदलणं गरजेचं आहे. आपण या अगोदरही सांगितलं होतं क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड कधीपर्यंत बदलेल, तर नियमाप्रमाणे त्याला 15 ते 45 दिवस लागतात असंच आपण स्पष्ट सांगितलं होतं. आता ती वेळ संपत आली असं म्हणायला काही हरकत नाही. आणि त्याबरोबरच आता पोस्ट हार्वेस्टचे जे स्टेटस आहेत ते बदलायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकरी अजून पोस्ट हार्वेस्टच्या क्लेमचे पैसे अडकलेले आहेत अशा शेतकऱ्यांना आपलं क्लेम स्टेटस चेक करावं. जरी बदललेलं नसेल तर बदलून जाईल. आणि बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं तर क्लेम स्टेटस कालपासून बदलायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे इतरही जिल्ह्यातील क्लेम स्टेटस लवकरच बदलतील व त्या शेतकऱ्यांना तिथे अमाऊंट दाखवून पीक विम्याची रक्कम त्यांच्या खात्यावर पडायला सुरुवात होईल. पुढची अपडेट येताच लागलीच आपण व्हिडिओ बनवू. तोपर्यंत धन्यवाद. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.